आमदार किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वात शेनगाव येथील सरपंचासह महिला व युवकांचा भाजपात प्रवेश. आमदार किशोर जोरगेवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात आमदार किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वात शेनगाव येथील सरपंच पुष्पा मालेकर, संभाजी ब्रिगेड आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह अनेक महिला व युवकांनी शुक्रवारी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी नवनियुक्त सदस्यांच्या गळ्यात पक्षाचा दुपट्टा घालून त्यांचे स्वागत केले. यावेळी विधानसभा अध्यक्ष वंदना हातगावकर, जिल्हा महामंत्री नामदेव डाहुले, महामंत्री श्याम कनकम, गौरव ठावरी, मनोज जाधव आदींची उपस्थिती होती.